एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती, श्रीमंत घरातली होती आणि तिचं लग्न त्याच गावामधल्या राहणाऱ्या एका तरुणासोबत घरच्यांनी लावून देण्याचं ठरवलेलं होतं. मग लग्न लावून देण्याचं ठरवलं, दोघा जणांचं त्या ठिकाणी लग्न जमवलं. मग लग्न जमवल्यानंतर नवरा बायकोचं जसं बोलणं सुरू होतं तसं या होणाऱ्या नवरा बायकोचं बोलणंसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं होतं. कारण की नवरदेवानं नवरीला, नवरीनं नवरदेवाला एकमेकांना मोबाईल नंबर दिलेले होते आणि यांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. मग बोलणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की यांना आता एकमेकांशिवाय करमत नव्हतं. बघता बघता यांच्या लग्नाची तारीख जवळ आली. लग्नाची तारीख जवळ आल्यानंतर घरच्यांनी त्या ठिकाणी दोघा जणांचं अगदी थाटामाटात मोठ्या उत्साहात लग्न लावून दिलं. कारण की ती जी मुलगी आहे श्रीमंत घरातली होती, तर तो जो मुलगा आहे तो सुद्धा बऱ्यापैकी होता. अशा पद्धतीनं दोघा जणांचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडलं. आजूबाजूच्या गावामधले मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी आलेले होते आणि मोठा खर्च देखील मुलीच्या लग्नात केलेला होता. आता सगळं काही पार पडल्यानंतर त्यांच्या सुहागरात्रीची वेळ आली होती. त्यासाठी ते नवरा आणि बायको यांच्या रूममध्ये सुद्धा गेलेले होते. आता जेव्हा सुहागरात्रीला एकमेकांच्या रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी दोघा जणांनी एकमेकांसोबत बोलायला सुरुवात केलेली होती आणि त्यांच्या सगळ्या काही गोष्टीला सुरुवात केली होती. तेव्हा पहिल्याच रात्री ती जी नवरी आहे ती जोरजोरात रडू लागली होती. एवढ्या जोरात रडू लागली होती की तिच्या नवऱ्याचं सुद्धा ती ऐकत नव्हती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील बेगुसराय येथील सिंघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे, श्रीमंत घरातली आहे, म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न मोठ्या उत्साहामध्ये करायचं ठरवलेलं होतं आणि गावातल्याच एका तरुणाबरोबर त्यांनी तिचं लग्न करायचं ठरवलं. मग आता त्या नवरीला वाटलं तिच्या मनाप्रमाणे एकदम मिस्टर परफेक्ट असा नवरा तिला भेटलेला आहे, सगळं काही सुरळीतपणानं होणार आहे. कारण की तरुण तरुणींना लग्न करणं एक मोठं करू वाटतं आणि लग्न झाल्यानंतर सुखाचं आयुष्य जगू वाटतं. त्याच पद्धतीने त्या नवरीनं सुद्धा त्याच्यासोबत पुढील आयुष्य सुखकर होईल म्हणून असे अनेक स्वप्न पाहिले होते. बघता बघता यांचं लग्न ठरल्यानंतर त्यांच्या लग्नाची तारीखसुद्धा आली होती आणि लग्नाची तारीख आल्यानंतर मोठ्या उत्साहात लग्नसुद्धा पार पडलं. आजूबाजूच्या गावामधले बरेच लोक त्या ठिकाणी बोलवण्यात आले होते. मोठं लग्न पार पाडलं होतं आणि सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे पार पडलं. आता रीतिरिवाज पार पाडल्यानंतर ती जी नवरी आहे ती तिच्या सासरी नवऱ्याबरोबर गेली. तिकडंसुद्धा रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही पार पडलं आणि त्या रात्री त्या ठिकाणी त्यांची सुहागरात्रीची वेळ झाली. मग सुहागरात्रीला नवरा बायको एका रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर दोघंजणं एकमेकांशी गप्पा मारू लागले. कसं लग्न पार पडलं, काय पडलं, ते मागच्या अनेक दिवसापासून ज्या गोष्टीची वाट पाहत होते ती गोष्ट अखेर झालेली आहे. दोघंजणं एकत्र आलेले आहेत. अशा गप्पा ती नवरी नवरदेवाला सांगत होती आणि मोठ्या प्रमाणात आनंदित होती. पण मात्र तेव्हा नवरदेव अचानक झोपी गेलेला होता आणि तर नवरी त्याच्यासोबत गप्पा मारत होती. तिनं त्याला उठवायचा प्रयत्न केला पण मात्र तो काही उठला नाही. त्या ठिकाणी तो गाढ झोपे गेला. नवरीला वाटलं ठीक आहे, काही हरकत नाही, थकला असेल, भागला असेल, लग्नामध्ये माणूस थकतं म्हणून थकला असेल, म्हणून झोपला असेल असं नवरीला वाटलं. म्हणून नवरीसुद्धा त्या ठिकाणी झोपली होती. दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याच पद्धतीनं दोघंजणं एकत्र आले होते. पण मात्र नवरा त्या बायकोच्या जवळच गेला नाही, त्यानं बायकोला हातसुद्धा लावला नाही. बायकोला वाटलं नेमकं हे असं कशामुळं करतोय, काय करतोय, म्हणून ती त्याला विचारू लागली. पण मात्र त्यानं तब्येत बरी नसल्याचं कारण दिलं आणि त्या ठिकाणी झोपून राहिला. बघता बघता 2-3 वेळा सतत त्याच पद्धतीनं घडू लागलं. लग्न होऊन काही दिवस उलटून गेले तरीसुद्धा नवरा त्याच्या बायकोला हातसुद्धा लावत नव्हता. मग तो नेमका असं कशामुळं करतोय, काय करतोय, म्हणून ती रात्री जोरजोरात रडू लागली होती, ओरडू लागली होती आणि तिच्या नवऱ्याला याबद्दल जाबसुद्धा विचारू लागली. पण मात्र नवरा म्हणे मला काही सांगू नको, माझी तब्येत खराब आहे, तुला का तेच पाहिजे का, असं तसं तिलाच बोलू लागला. मग या संपूर्ण प्रकरणामुळं तिनं घडलेला प्रकार तिच्या सासरकडच्यांना सांगितला की तुमचा मुलगा असा असं म्हणतोय, असं असं माझ्याजवळसुद्धा येत नाही म्हणून. जेव्हा सासरकडच्यांना सांगितला तेव्हा सासरकडचे उलट त्याच मुलीला भांडू लागले, बोलू लागले आणि तिचा छळसुद्धा करू लागले. आता ती पोरगी श्रीमंत घरातली होती, तिनं जास्त काही सासरकडच्यांचं ऐकून घेतलं नाही. तात्काळ घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि आईवडिलांना सांगितल्यानंतर जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठल्यानंतर नवऱ्याविरोधात, सासूविरोधात, सासऱ्याविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. सांगितलं हे तिचा छळ करतायत, तिला नीट बोलत नाहीत, नवरा जवळ घेत नाही, असे कारणं पोलीस स्टेशनमध्ये दिले. मग पोलिसांना तपास करायचा होता म्हणून पोलिसांनी त्या महिलेच्या नवऱ्याला ताब्यात घेतलं, चौकशीसाठी बोलवलं. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या नवऱ्यानं सांगितलं की तो गे आहे, तो त्याच्या बायकोसोबत संबंध ठेवू शकत नाही, असं स्पष्टपणानं त्यानं पोलिसांना सांगितलं. आता नवरीच्या पायाखालची जमीनच सरकली, तर नवरीकडच्यांना एक मोठा धक्का बसला.
काय करावं काय नाही त्यांना समजत नव्हतं. नेमकंच लग्न झालेलं होतं आणि नवरदेवाने एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांची फसवणूक केलेली होती. एकतर आर्थिक नुकसान झालं होतं, मोठ्या उत्साहात लग्न पार पाडलेलं होतं, तिला मोठा हुंडा देखील दिलेला होता आणि नवरा अशा पद्धतीनं निघालेला होता. त्यामुळं आता नवरीकडच्यांनी त्या नवरदेवावर, त्यांच्या घरच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे, हुंड्यासाठी छळाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, कशा पद्धतीनं फसवणूक होती, आता त्याच्यामध्ये जी काही कमी होती ती त्यानं जर लग्नाच्या अगोदरच सांगितली असती तर कदाचित त्याला पोलीस ठाण्यामध्ये जाण्याची वेळ आली नसती आणि ही सगळी बातमी राज्याला, गावाला, जिल्ह्याला, देशाला माहीत झाली नसती. जर त्यानं अगोदरच ती गोष्ट त्याच्या होणाऱ्या बायकोला किंवा त्याच्या घरच्यांना सांगितली असती किंवा लग्नच केलं नसतं तर ही गोष्ट लपून राहिली असती. पण मात्र गोष्ट कधी ना कधी उघडी पडते, त्या पद्धतीने त्याची गोष्ट उघडी पडलेली आहे आणि आज त्याचं खरं रूप जगासमोर आलेलं आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, लोक काय काय करतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय किंवा ज्या पद्धतीनं विविध राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, देशामध्ये घडतंय ते नेमकं कशामुळं घडतंय, काय घडतंय, लोक नेमकं लपून का ठेवतायत, जर त्यांना लपून ठेवलं असतं तर एक ना एक दिवस उघड झालंच असतं. जे झालेलं आहे त्या पद्धतीनं त्यानं जे केलं आहे त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.